अहिल्यानगर शहरातील कल्याण रोड शिवाजीनगर येथे स्वर्गीय दिलीपराव शिंदे यांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त शासकीय योजनांचं शिबिर संपन्न झालंय. केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचविल्या जात नाही. त्यांना शासकीय कार्यालयात गेल्यावर अनेक अडचणींचा सामना करावा लागतो, तर कागदपत्राची पूर्तता करताना अनेक समस्या निर्माण होतात. दैनंदिन जीवनात वावरत असताना Aadhaar card, PAN card, ration card या गोष्टी मूलभूत बाब झाली आहे. त्यामुळे नागरिकांना ते काढताना होणारा त्रास आणि निर्माण होणाऱ्या समस्या लक्षात घेऊन विधिज्ञ युवराज शिंदे यांनी सामाजिक बांधिलकी जोपासत सकारात्मक दृष्टिकोनातून आपल्या परिसरातील नागरिकांसाठी सरकारी योजनांचा लाभ मिळावा यासाठी शिबिराचं आयोजन केलं. ही बाब कौतुकास्पद असून शासकीय योजनांचा लाभ शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवा असं आवाहन ज्येष्ठ विधिज्ञ चांगदेव दुबे पाटील यांनी केले. अहिल्यानगर शहरातील कल्याण रोड शिवाजीनगर येथे स्वर्गीय दिलीपराव शिंदे यांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त शासकीय योजनांचं शिबिर संपन्न झालं. यावेळी ज्येष्ठ विधिज्ञ चांगदेव दुबे पाटील, ज्येष्ठ विधिज्ञ सुरेश लगड, शहर बार असोसिएशनचे अध्यक्ष विधिज्ञ राजेश कातोरे, विधिज्ञ पल्लवी दातीर, विधिज्ञ माधुरी खोडदे, आयोजक विधिज्ञ युवराज शिंदे, सीमा शिंदे, राजेंद्र शिंदे, शिवाजी शिंदे, विधिज्ञ श्रीकांत दुबे पाटील, पुंडलिक आरोटे, किशोर जाधव, लक्ष्मण खोडदे, सर्जेराव भापकर, गणेश बेरड, शेषराव आगळे, रवींद्र मैड, रोहित काळोखे, महेश सातपुते, राजू पाडळे, विवेक विधाते, सुमित भिंगारदिवे आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विधिज्ञ सुरेश लगड म्हणाले की युवराज शिंदे यांना सामाजिक प्रश्नांची जाण असल्यामुळे सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडविण्याचं ते काम करत असतात. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी शासनाने KYC करण्याची अट घातली असल्यामुळे महिलांची सेतू केंद्रांवर मोठी गर्दी झाली आहे. मात्र युवराज शिंदे यांनी आपल्या भागातील महिलांकरिता KYC करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली असल्यामुळे त्यांची गैरसोय होणार नाही असं ते म्हणाले. तर विधिज्ञ राजेश कातोरे म्हणाले, अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीत विधिज्ञ युवराज शिंदे हे निवडणूक लढविणार असल्यास त्यांना वकील संघाचा पाठिंबा राहील. महापालिकेत देखील शहरातील प्रश्न मांडण्यासाठी वकील नगरसेवक असणं गरजेचं आहे असं ते म्हणाले. विधिज्ञ युवराज शिंदे म्हणाले की कल्याण रोड परिसरातील नागरिकांना शासकीय योजनांचा लाभ मिळावा यासाठी शिबिराचं आयोजन केलं होतं. यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, KYC, Sanjay Gandhi योजना, बांधकाम कामगार योजना, आधार कार्ड, आरोग्याच्या सुविधा मिळाव्या यासाठी कागदपत्र मिळवण्याकरिता शिबिराचं आयोजन केलं होतं. यात 1200 नागरिकांनी याचा लाभ घेतला असल्याचं युवराज शिंदे यांनी म्हटलंय.
यांच्या द्वितीय पुण्यस्मरण निमित्त आम्ही आज हे सर्व शिबिर आयोजित केलेलं आहे. शिबिर हे शिबिर कशाचं आहे नेमकं, तर जे आपल्या भागात कल्याण रोड भागात जे नागरिक राहतात त्यांचे वेगवेगळे प्रश्न आहेत.
तुझं नाही इकडून.
त्यामध्ये सरकारी योजनेचे खूप प्रश्न आपल्या भागात प्रलंबित होते की ते झालेले नाहीत. त्यामुळं आम्ही हे शिबिर आयोजित केलेले आहे. या शिबिराला आमचे नेते संग्राम भैया जगताप, सर्व राजीव गांधी योजना असन, आयुष्यमानची योजना असन, घरेलू कामगार असतील, कामगारांची योजना असन, हे सर्व अधिकारी वर्ग इथं उपस्थित झालेले आहेत आणि त्यांच्या मार्फत, भैयांच्या मार्फत या योजना आपण आज सकाळी 10 ते 5 या वेळात आपल्या या नागरिकांना 10 ते 5 वेळात हे पूर्ण आपण त्यांचे कागदपत्र सगळं घेणार आहोत.
लावू.
त्यामुळं सर्व नागरिकांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे. आणि येत्या इलेक्शनला आम्हाला संग्राम भैया यांच्या मार्फत आदेश आलेले आहे की 9 नंबर वार्डमध्ये आपण उमेदवारी करायची. त्यामुळं पहिले मी स्वतः ॲडव्होकेट असल्यामुळं की माझे जे गुरुजन वर्ग आहे इथं जे मला पदोपदी मदत करत असतात, त्यासाठी आमचे बाबा चांगदेवराव डुबे पाटील असतील, तसेच आमचे गुरु लगड सर असतील, आमचे मित्र राजेश कातुरे असतील, या सर्व पहिला कार्यक्रम मी आमच्या वकील लोकांचा पहिला घेतलेला आहे. त्यामुळे मी सर्व जे वकील लोक इथं आलेले आहेत त्यांचे मनापासून मी खूप खूप आभारी आहे की त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवून आमच्या या प्रभागात जेवढे आमचे वकील संघटना आहे त्यांनी आमच्या सर्व वकील बांधवांनी ज्या वकील बांधव जे उभा आहे आपल्या त्यासाठी प्रयत्न करावे, मी अशीच सर्वांना विनंती करतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी आपले युवा नेते युवराज शिंदे, त्यांच्या पत्नी व आपले सर्व संयोजक आयोजक यांनी शासकीय कामे काय काय असतात, जनतेची कामे काय काय करायची याबाबत आज एक शिबिर आयोजित केलं आहे की ज्याला आपण शासकीय शिबिर म्हणून, ज्याच्यामध्ये शासनाच्या विविध योजना आहे, मग ते कुपन काढणे असेल, लाडकी बहीण योजना असेल, त्याची स्कीम काय, नंतर रेशन कार्ड काढणे, या सगळ्या बाबतीत जे छोट्या छोट्या गोष्टी असतात परंतु गोरगरिबाला माहिती नसतात आणि या निमित्ताने ही माहिती व्हावी म्हणून युवराज शिंदेंनी हे शिबिर आयोजित केलं आहे. मी परत सर्वप्रथम त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी असा एक चांगला उपक्रम हाती घेतला आणि जनतेची सेवा करण्यास सुरुवात केली. तसं पाहिलं तर युवराज शिंदेंचं हे पहिल्यापासून सामाजिक काम चालू आहे याची मलाही जवळून माहिती आहे. मी सरकारी वकील म्हणून काम करत असताना आता राजेश कातुरे असतात कोर्टामध्ये की आम्हाला बऱ्याच गोष्टी सरकारी काम काय काय असतं काय नाही ते सगळं माहिती असतं. सरकारी वकील मदत करतात, लिगल एडचे वकीलही मदत करतात किंवा ते न्यायाधीश असतात आमच्याबरोबर, परंतु खऱ्या अर्थाने जे सर्वसामान्याला माहिती व्हायला पाहिजे ती माहिती या युवराज शिंदेनी या ठिकाणी सांगण्यासाठी हे शिबिर आयोजित केलेलं आहे. तर हा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे मी माझ्या दगड कुटुंबातर्फे त्यांना धन्यवाद देतो. या ठिकाणी या शिबिराचा निश्चितपणे सर्वांनी उपयोग करून घ्यावा. या ठिकाणी जोशी साहेब देखील आले आहेत, तर ते देखील आपल्याला मार्गदर्शन करतीलच, परंतु छोट्या छोट्या गोष्टीसाठी आपण अडू नये. हा एक अतिशय चांगला कार्यक्रम आहे. मी माझे दोन शब्द संपवतो आणि पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आपण सर्व आलात वेळात वेळ काढून, त्याबद्दल सहयोगाच्या वतीने आपले पण मी आभार मानतो. धन्यवाद.
जे आहे त्यांचं द्वितीय पूर्ण पुण्यस्मरणाच्या निमित्तानं ॲडव्होकेट युवराज शिंदे, सीमा शिंदे यांनी हा जो काही कार्यक्रम ठेवला, तर त्या कार्यक्रमापाठीमागचा उद्देश हा की सर्वसाधारण लोकांना जे काही शासकीय निर्णय आणि शासकीय योजना याची माहिती व्हावी असा दिसतो. परंतु वास्तविक पाहता हे संपूर्ण शासकीय नोकरांवर किंवा सरकारी कर्मचाऱ्यांवर अवलंबून न राहता या प्रत्येक योजनेच्या पाठीमागचे जे काही शासन निर्णय जे आहेत ते शासन निर्णय सगळे गोळा करावे, त्याच्यामध्ये कुठली कुठली कागदपत्र कोणत्या कोणत्या ठिकाणी लागतात आणि त्या त्या स्कीमचा फायदा घेण्यासाठी कोणत्या कोणत्या ठिकाणाहून ते कागदपत्र फिरून फायनल आदेश निघतो, याबाबत आपले स्वतःचे म्हणजे युवराज शिंदे यांनी स्वतःचेच एक दोन मित्र म्हणा, सहकारी म्हणा यांना तयार करावं आणि संपूर्ण शासकीय निर्णयांची जे GR आहे ते सगळे GR गोळा करून त्या त्या कागदपत्रांची एक लिस्ट करून ते ते त्यांना द्यायला सांगावे. म्हणजे या कार्यक्रमाचा जो उद्देश आहे तो सफल होईल. मग यासाठी जी काय आवश्यक आहे ती सगळी जनजागृती करावी आणि ज्या ज्या लोकांना शासकीय योजनांचा लाभ घ्यावा किंवा ते पात्र आहेत त्यांना तो मिळावा यासाठी प्रयत्न करावे. धन्यवाद.
विशेष सरकारी वकील सन्माननीय ॲडव्होकेट सुरेशजी लगड साहेब ज्यांच्या माध्यमातून आणि पुढाकारातून हा कार्यक्रम आयोजित केला गेला आहे, त्या शिंदे परिवारातील आमचे स्नेही सन्माननीय शिवाजीराव शिंदे, सन्माननीय ॲडव्होकेट युवराजजी शिंदे, मंचावर उपस्थित शिंदे वहिनी, advocate Khorde madam, advocate Datir madam, Jadhav साहेब आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित आपले आपण सर्वच सन्माननीय, ज्यांच्या प्रेरणेतून हा कार्यक्रम युवराज भाऊंनी आयोजित केला आहे ते स्वर्गीय ॲडव्होकेट दिलीपराव शिंदे यांच्या स्मृतीस वंदन करतो आणि या ठिकाणी आम्हाला या शिबिराच्या कार्यक्रमासाठी बोलवलं, आयोजकाचा मान दिला, त्याबद्दल आयोजकांना धन्यवाद देतो. युवराज भाऊंचं बाबतीत बोलायचं ठरलं तर एक अतिशय शांत, संयमी आणि अतिशय प्रामाणिक, कष्टाळू असं हे व्यक्तिमत्व. आमचे लहान बंधू ॲडव्होकेट गणेशराव आणि युवराज हे वर्गमित्र. आमच्या दोन्ही परिवाराचा तसा खूप जुना स्नेह.
युवराज भाऊ बद्दल बोलायचं ठरलं तर एक सामाजिक चळवळीतला हा कार्यकर्ता स्वतःच्या धडपडीनं, मेहनतीनं आणि कष्टानं आज समाजातील गोरगरीब, दीनदुबळे, वंचित, शोषित, कष्टकरी वर्गाला शासकीय योजनांचा लाभ मिळावा हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून त्यांनी जे काही शिबिर आयोजित केलेलं आहे त्याला मी आपल्या बार असोसिएशनच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. या शहराचे विद्यमान आमदार आणि आमचे सर्वांचे नेते सन्माननीय आमदार संग्राम भैया जगताप साहेब यांचं या शिंदे परिवाराच्या पाठीशी कायमच पाठबळ राहिलेलं आहे. युवराज भाऊ, आपल्या मनात काही किंतु परंतु नसावी, येत्या महानगरपालिकेत तुम्ही आमच्याबरोबर असाल अशा मी तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आमच्या ahmednagar बार असोसिएशनचे सर्व वकील पदाधिकाऱ्यांना मी या ठिकाणी आवाहन करणारच आहे की येत्या महानगरपालिका निवडणुकीत आमदार संग्राम भैया जगताप यांच्या पार्टीमार्फत जेवढे वकील या ठिकाणी निवडणुकीसाठी उभे राहतील त्या सर्वांसाठी आम्ही नगर शहरातले 1700-1800 वकील बांधव स्वतःच्या परीने समक्ष भेटून फोनद्वारे तुमच्या प्रत्येक मतदाराशी संपर्क साधण्याचा आम्ही आटोकाट प्रयत्न करू आणि तुमची ही निवडणूक महानगरपालिकेची संपेपर्यंत आम्ही तुमच्या सोबत राहू असं मी बार असोसिएशनच्या वतीने तुम्हाला आश्वासन देतो. आणि ज्यावेळेस तुम्ही नगरसेवक म्हणून निवडून याल त्यावेळेस तुमच्या परिवारातून, वार्डातून स्वागत झाल्यानंतर आमच्या जिल्हा न्यायालय वकील संघाच्या वतीनेही तुमचा त्या ठिकाणी मोठा सत्कार आयोजित करू. आणि आज या शिबिराबद्दल बोलायचं ठरलं तर त्यांनी वीट बांधकाम मजूर, त्याचबरोबर लाडकी बहीण योजना, राजीव गांधी आरोग्यदायी योजना या योजनांचा तळागाळातील लोकांना लाभ व्हावा हा उद्देश ठेवलेला आहे. तर आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहात. या ठिकाणी आयोजित केलेल्या सर्व योजनांचा आपण लाभ घ्यावा अशी मी आपणाला आयोजकांच्या वतीने विनंती करतो. आणि आयोजकांनी मला जे काही दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानतो.
शासनाच्या भरपूर योजना आहेत, पण बऱ्याचशा गोरगरीब कुटुंबाला त्या माहिती होत नाहीत. या हेतूने का ह्या प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचाव्यात. त्याचबरोबर हे योजना म्हणजे बांधकाम कल्याणकारी योजना असेल, लाडकी बहीण KYC असेल, सर्वसामान्य अडाणी महिलांना ती कशी KYC करायची हे समजत नाही. त्याबरोबर बांधकाम कल्याणकारी योजना काय असतं, त्यामधून काय भेटतं हे बऱ्याचशा जणांना माहीत नाही. अशा ज्या योजना आहेत ह्या योजना सर्वसामान्याच्या दारापर्यंत पोहोचवावं म्हणून आमच्या दिलीप भाऊच्या स्मृतिप्रित्यर्थ ॲडव्होकेट युवराज भाऊ शिंदे यांनी हे शिबिर आयोजित केलं आणि या शिबिराच्या माध्यमातून प्रत्येक योजना तुमच्या गोरगरिबाच्या दारामध्ये पोहोचेल आणि शासकीय योजनेचा लाभ तुम्हाला मिळेल. हाच उद्देश हे युवा नेतृत्व ॲडव्होकेट युवराज शिंदे यांनी ठेवलेला आहे आणि हे शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिराच्या निमित्तानं जे मान्यवर उपस्थित राहिले ते यानंतर तुम्हाला दोन शब्दपर मार्गदर्शन करतील.
कातोरे साहेब, सरकारी वकील लगड साहेब, दुबे साहेब, दातीर मॅडम या सर्वांचे मी आभार मानतो व इथं उपस्थित मान्यवर हे देखील आज वेळात वेळ काढून इथे कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो. खरं तर कसं आहे ना, भरपूर सरकारी योजना येत असतात, त्याचे बरीचशी डिटेल माहिती आपल्याला माहीत नसते, पण तेच प्रॉब्लेम युवराज भाऊंनी समजावून घेतले व त्यांनी आज इथे आपल्यासाठी शिबिर भरवून घेतले. वेळोवेळी आपल्याला मदत करणारे, आपल्याला पाठिंबा देणारे युवराज भाऊ हे नेहमीच वेगवेगळे काहीतरी कार्यक्रमांचं आयोजन करत असतात. आज तुम्हीही देखील वेळात वेळ काढून इथे उपस्थित राहिलात, या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल तुमचे देखील आभार. धन्यवाद.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.